भगवंत सगुणात आले म्हणजे काय? एक गृहस्थ मला भेटले. ते म्हणाले, हिंदू धर्मासारखा धर्म नाही, परंतु देव सगुणात आले हे नाही मला कबूल. म्हणे निरनिराळ्या उपासना सांगितल्या. देव जर निर्गुण निराकार तर राम, कृष्ण, शिव, दत्त अशा या एवढ्या निरनिराळ्या उपासना कशाला? पुढे एक दिवस त्यांच्याविषयी एका गृहस्थाने त्यांच्या घरी चौकशी केली तेव्हा प्रत्येकजण निरनिराळे नाव घेऊन सांगू लागलं. कोणी दादा घरी नाहीत असं म्हणालं, तर कोणी दामोदर घरी नाही म्हणालं, कोणी रावसाहेब नाहीत म्हणालं. हे सर्व जरी म्हटलं तरी त्यायोगे भेटणारा मनुष्य ज्याप्रमाणे तो गृहस्थ एकच, त्याप्रमाणे हे भगवंताच्या निर्गुणाचं सगुणात झालं. भगवंत सगुणामध्ये आला की जे नियम आपल्याला लागू असतात तेच नियम त्यालाही लागू होतात. सगुणाशिवाय निर्गुण उपासना करतो म्हणतो त्याला त्याचा मर्मच नाही कळलं. खरी तो सगुणाचीच उपासना करत असतो, पण त्याला नाही ते कळत. आपले वेद, उपनिषद, ब्रह्मसूत्र आणि त्यावरची भाष्य यांनी निर्गुण स्वरूपाची रूपरेषा काढून दिली. संतांनी तिच्यामध्ये रंग भरला आणि भगवंताचं सुंदर चित्र तयार केलं. ही सगुण भक्ती होय. सगुणोपासने वाचून मोक्ष मिळणार नाही. उपासना याचा अर्थ अगदी निकट असणं, उपास्याचा गुण अंगी आणणं. तुळशीदासांनी रामोपासना अशी केली की ते स्वतः रामरूप बनले. तुळशीदासांचं रामायण ऐकत असता मनुष्य तल्लीन होऊन जातो. रामरूप होण्यासाठी रामासारखं निस्वार्थी बनलं पाहिजे. रामाने जग माझ्याकरिता आहे असं न म्हणता मी जगाकरिता आहे असं म्हटलं, हा खरा परमार्थ. एकपत्नी व्रत, सत्यभाषण हे रामाचे दोन प्रमुख गुण होते. इतर अवतारातही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, परंतु सर्वात रामचरित्र प्रापंचिकांना अत्यंत आदर्शरूप आहे. रामचरित्र सर्वांना सर्व काळी आदरणीय आणि अनुकरणीय होय. रामचरित्र वाचताना, सांगताना अथवा ऐकताना आपण रामप्रेमात स्वतःला विसरून जाणं ही फार उच्च अवस्था होय. भगवंत हवासा वाटणं यामध्ये सर्व मर्म आहे. भगवंत हवासा वाटणं किंवा त्याची तळमळ उत्पन्न करणं हे भगवंताच्या हाती नाही, ते संतांच्या हाती आहे. म्हणून सत्संगतीने ते साधतं.
साधू संत येती घरा तोचे दिवाळी दसरा असं आपण म्हणतो. संत दसरा आणतात, मग दिवाळी आपोआप मागे येते. आमची वृत्ती विषयाकार झालेली आहे, ती काढून संत सन्मार्गाला लावतात. तोच खरा मुहूर्त की ज्या दिवशी आमची वृत्ती भगवंताकडे होऊ लागली. श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.